नंदुरबार व शहादा शहरातील गोरगरीब बेघर कुटुंबांना हक्काचे घरकुल बांधून मिळावे यासह विविध मागण्यांसाठी काँग्रेस कमिटीचे झोपडपट्टी पुनर्वसन विभागाचे उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष दिलावर शाह कादर शाह यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने घरकुल लाभार्थी उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा प्रशासनाला हजरत इमाम बादशाह टेकडी परिसर व खोडाई माता मंदिर परिसरातील जागा सूचित करून देखील घरकुल प्रकल्पासाठी जागा मंजूर करण्यात येत नाही. तर शहादा शहरात घरकुल प्रकल्पासाठी 20 करोड रुपयाचा निधी शासनाकडून शहादा नगरपालिकेला प्राप्त होऊन देखील जागेअभावी घरकुल योजना राबवली जात नाही. एकीकडे केंद्र शासन सर्वांना घरे देण्याचे उद्दिष्ट ठरवते, तर दुसरीकडे नंदुरबार जिल्हा प्रशासन गांभीर्याने घरकुलाचा विषय घेत नसल्याने गोरगरीब कुटुंब घरकुलपासून वंचित राहत आहे. नंदुरबार व शहादा शहरात घरकुलांचा प्रश्न मार्गी लागावा, तसेच देशातील सर्व निवडणुका EVM machine बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावे, राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी यासह विविध मागण्यांसाठी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन समोरील मैदानापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली आणि नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांना काँग्रेस कमिटीकडून निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदन अप्पर जिल्हाधिकारी गोविंद दानेज यांनी स्वीकारले. यावेळी काँग्रेस पक्षाचे राजेंद्र पाटील, स्वयंरोजगार सेलचे शहराध्यक्ष रऊफ शहा, डॉक्टर रामचंद्र शिंपी, श्रीमती TR Khan, देवा चौधरी, सायरा तारीफ, मंगला चव्हाण, वंदना जाधव, शगुफ्ता अन्सारी, सईदा अन्सारी, तारीफ शेख, महमूद अन्सारी यांच्यासह पदाधिकारी व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहादा शहरातील गोरगरीब जनतेला घरकुल मिळावा म्हणून सतत धरणे आंदोलन उपोषण चालू आहे. या माध्यमाने शासनाने शहादा नगरपालिकेला 20 करोड रुपये दिलेले आहेत. 20 करोड रुपये मिळाल्यानंतरही नगरपालिकेने आजपर्यंत गरिबांचे घर बांधले नाही. यासाठी आम्ही मुंबई आझाद मैदानावर उपोषणासाठी गेलो होतो. तिथेही मंत्रालयाला निवेदन देण्यात आला. ती नागपूर अधिवेशन चालू असल्यामुळे परत आम्हाला धरणे आंदोलनावर उपोषण करण्याची पाळी येणार आहे. शासनाने या बाबीकडे लक्ष द्यावा. तसेच नंदुरबार शहरातील खोडाई माता टेकडी परिसरातील सर्वे नंबर 271 ही जागा शासनाची असताना इथे घरकुल बांधण्याचे करावे आणि नंदुरबार शहरातीलच इमाम बादशाह टेकडी परिसर 427/1, 427/2 या जागेवरही गोरगरिबाचे घरकुल बनावे. तसेच देशात EVM मशीनमध्ये घोळ होत निर्माण चाललेला आहे. EVM मशीनमुळे जनता नाराज आहे. शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन EVM machine बंद करावे, यासाठी आज आमच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज विराट मोर्चा करण्यात आलेला आहे.
झोपडपट्टी धारक, बेघर यांची प्रचंड संख्या आहे आणि सरकारने या सर्व बेघर व प्रचंड गरिबीत असलेल्या लोकांना घरकुल द्यावे, यासाठी नंदुरबार जिल्हा झोपडपट्टी पुनर्वसन विभागामार्फत आज आंदोलन करण्यात येत आहे. नंदुरबारमध्ये तसेच शहाद्यामध्येही घरकुलांची मोठी समस्या आहे. तसेच जिल्हाभरात आणि आता ग्रामीण भागातही घरकुलांची फार मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि शासनाने त्या संदर्भात लक्ष घालून बेघरांना व झोपडपट्टीमध्ये जे राहतात त्यांना सर्वांना घरकुल देण्याचं करावं, अशी आम्ही शासनाला विनंती करण्यासाठी आज मोर्चा घेऊन इथे आलेलो आहोत. ग्रामीण भागातही अत्यंत दुरावस्था आहे. शहाद्यामध्ये शासनाने 22 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, परंतु शासकीय जागेच्या अभावामुळे तिथं घरकुल मिळत नाही आहे. याच्यामध्ये शासनाची उदासीनता अशी दिसून येते की शासन आजूबाजूला कुठेही चांगल्या ठिकाणी जागा मिळवू शकतं, परंतु ती राजकीय अनास्था असल्या कारणाने आज ते 22 कोटी रुपये परत जाण्याच्या मार्गावर लागलेले आहेत. म्हणून आम्ही शासनाला हेही सांगतो की ते 22 कोटी परत रुपये जाऊ न देता शासनाने त्या रुपयांचा उपयोग करावा व बेघरांना व घरकुलांना घरकुल देण्यात यावे. तसेच आमचा प्रचंड जनक्षोभ आहे. आज इतर राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, अत्यंत वातावरण सरकारच्या विरोधात असतानाही संशयास्पद निकाल लागलेत. त्यामुळे लोकशाहीवरचा विश्वास उडायला लागला लोकांचा. म्हणून त्याकरता जर लोकशाहीवर विश्वास टिकवायचा असेल आणि लोकशाही टिकवायची असेल तर EVM बंद हे झालेच पाहिजे.